विकासाचा विषय पुढं घेतला तर सगळ्यात पहिल्यांदा महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून बचत गटाच्या सर्व महिलांना उद्योग कसे जास्तीत जास्त उभं करता येईल यासाठी मी प्रयत्नशील राहणार. आपल्या मंगळवेढा शहराचा हद्दवाढ कशी करता येईल किंवा अंडरग्राऊंड ड्रेनेज कसे असतील, संत आपले चोखामेळा असेल, बसवेश्वर आहेत स्मारक किंवा अण्णाभाऊ साठे स्मारक असेल, तसेच <clears throat> मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक उभारण्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. आणि आपल्या बेरोजगार तरुणांसाठी व्यापारी क्रीडा संकुलाच्या माध्यमातून मी प्रयत्न करणार आहे की त्यांना जास्तीत जास्त रोजगार कसा उपलब्ध होईल. म्हणजे महिलांबरोबरच बेरोजगार तरुणांनासुद्धा माझं प्राधान्य देण्यासाठी नेहमी मी प्रयत्नशील असणार आहे. तसेच नाट्यगृहाच्या आपलं जे नियोजित काम आहे ते पूर्ण करण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे.
मंगळवेढ्यामध्ये.